रामदेव बाबी आहे, हे शिकवा लागल्या सगळ्या. चांगला रिसर्च केलेला दिसतोस.
आजोबा देवस्थान.
एवढ्या सगळ्या जत्रेत एक Kolhapur ची गाडी मिळाली. काय गाव?
मुलेट.
मुलेट मासा सापडला. Good morning public. आणि समुद्राचा खळखळता आवाज सकाळ सकाळी आपल्या कानावर पडल्यानंतर एवढं भारी वाटते. या resort ची हीच खासियत आहे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी फिरतोय त्या ठिकाणी असं समुद्राने असं resort बघतोय की समुद्राच्या किनाऱ्यावर असेल. मागे तिथे योगासन पण बॅच चालू आहे. मावशीला जमत नाही वाटत भरल्यावरती. आणि ही इथं रामदेव बाबी आहे, ही शिकवा लागल्या सगळ्याच. तर आता या भैयांनी आपल्याला भरपूर सपोर्ट दिलेला आहे इथं. आणि टाटा, पुन्हा भेटू आपण.
बाय.
Yes sir, thank you. हे कुठं जायचं?
क्युरेम बीचला.
चांगला रिसर्च केलेला दिसतोस.
होय, युट्यूबला टाकलं.
चला क्युरीमला जाऊया. आपण resort ला राहिलो की आता सनराईज, त्याची सर्व्हिस कशी वाटली तुला?
हा. छान आहे, मस्तच आहे. खरं खाणं लय कॉस्टली आहे.
खाणं जरा कॉस्टली आहे इथं गोव्यात, तोच प्रॉब्लेम आहे. कुठं बसलोय?
आजोबा देवस्थान. श्री आजोबा देवस्थान.
तिथं माझ्या मागच्या बाजूला आहे आजोबा देवस्थान. आपण देवस्थानात जाऊ, त्याचबरोबर इथं बीच पण आहे. बघूया आता बीचवर इथं काय आहे. आणि वरती पॅरासेलिंग, पॅराग्लायडिंग काय म्हणतात ते चालू.
खूप छान बोडगेश्वर तसंच हे जागृत देवस्थान.
जागृत देवस्थान, शंकराची पिंड आहे.
शंकराची पिंड म्हणजे इथंच ती स्थापन हे केलं, पूर्वी हे होतं.
हां,
त्याचं मेन अधिष्ठान तिथं आहे. तिथं नंतर काय जत्रा वगैरे करायला इथं आहे.
बर, Okay, thank you.
एवढ्या सगळ्या जत्रेत एक Kolhapur ची गाडी मिळाली. तर हे होतं Ajoba Temple आणि त्याचं बीच. तर रशिया विषया सगळी बाहेरच्या देशातलीच माणसं आहेत. हा काय म्हणतो,
सगळीकडे तेच बघायला मिळतं, आपली कुठं बघायलाच मिळत नाही.
कुठं चाललंय सगळी गाडी?
समोर मिरर लावल्यास ते बघून या चला.
इथं आरसंच आरसं लावल्यात, का लावल्यात काय समजलं नाही. इथं आहे, इथं आहे, परत इथं पण आहे आरसा. तर रस्ता Ajoba Temple पासून क्युरीम पर्यंत जायला असा रस्ता दाखवला. बाहेरनं जर जायला लागला असतं तर 2 किलोमीटर आहे, हे आतल्या आत 900 मीटर ते 1 किलोमीटर.
डायरी बघा त्यांच्या केवढ्या गुळगुळीत झाल्या.
तरी पण पळवा लागले.
बघा बघा.
भारी, 400-500 रुपये भाडं गावभर सगळ्या फिरते. हे आपलं फोर व्हीलर घेऊन फिरायचं म्हणजे जरा पण एक मला चांगलं वाटतं, इथं ट्रॅफिक बीच नाही कुठे ना.
आणि
आता जायचं आहे खाली. ते बघ कसं हनुमानागत उड्या मारत चालले.
मी हिल्स लागते.
काढ ना, हातात घे ना मग. ह्या बीचचं वैशिष्ट्य काय माहिती आहे काय? इथं जे जमीन आहे ती तिथपर्यंत आहे, त्यामुळे इथं लाटा येत नाहीत.
पाणी किती स्वच्छ आहे बघा, वाळू सुद्धा नाही हलत त्यातली. ही नाही, ही नाही लाट, जिथं लाटी आहे तिथं बघा, अजिबात वाळू हलत नाही.
आतलं दिसायला लागले सगळे.
हा, किती स्वच्छ पाणी.
काय गाव मुलेट मासा सापडला.
मुलेट मुलेट.
ही खाडी आहे तेरेखोल नदीची, इथं जाऊन समुद्राला भेटत्या.
Hey, y'all, come look at this.
हो.
पण काय पण म्हणा, हे माहित आहे आपल्याला, हे प्रमोशन नाही आहे पण जबरदस्त सगळीकडे कामाला येतं. हे अशा मातीच्या ह्याच्यात पण मी चालायला लागलो व्यवस्थित. हे वुडलँडचं प्रमोशन करण्याच्या मागचं कारण का नाही, अशा ठिकाणी सुद्धा आपण इझिली वर चढू शकतो.
माझा पहिला नंबर,
परफेक्ट. घे बेस.
माझा पहिला.
चला आता कुठं जायचं? गाडी कुठं आहे? इकडे कुठं चाललीस? गाडी तिकडं आहे.
इथून सगळीकडे पताका लावलेले आहेत. उद्याची तयारी. प्रत्येक ठिकाणी भगवा झेंडा आहे. जय्यत तयारी झालाय, जय्यत. नाद.
आपण आलेलो आहे आता बागा बीचवर, जॉक्विम गेस्ट हाऊस resort. तर सगळी सुविधा आहे खायची, राहायची. या हॉटेलमध्ये आपण 209 नंबरची रूम बुक केलेली आहे. ही आहे बेडरूम आणि
आजा संडास दिखाता हूँ.
स्वच्छ आहे. आणि या साईडला बाल्कनी आहे जिथनं समुद्र दिसतोय. बागा बीचवरचा प्रॉब्लेम काय माहिती आहे काय, असे sea साईडला अजिबात resort वगैरे काय नाही, पण आपण ज्या ठिकाणी आहे त्याला म्हणतात Tito's Lane. या ठिकाणी नाईट आउट भरपूर जबरदस्त असतोय असं ऐकायला मिळाले आणि आपण ते बघायचं. हे आता एंटर केलेलं आहे टिटोस लेनला. Kolhapur चं म्हादवा रोड वाटा लागली, माधवा रोड सारखी गर्दी आहे. हा टॅटू आर्टिस्ट आहेत, खायला मिळते भरपूर आहे इथं काय काय. आणि इथं प्रत्येक ठिकाणी क्लब आहेत. तर खायचं कमी दिसत, प्यायचं भरपूर दिसत. जाईल तिथं बार आहेत, पब आहेत, स्पा सलून आहेत. काय म्हटलंस?
जाऊया काय?
हा,
ब्रेकफास्ट आहे, लंच आहे, डिनर आहे, सगळंच आहे.
सनराईज. सनराईज काय पाठ सोडत नाही. काल राहिलेलो होता resort, तो पण सनराईज आणि हा पण सनराईज. इथं गोवन food मिळते म्हणून आपण जाऊन बघूया. एवढ्या सगळ्यात आपण गोवन स्पेशालिटीचं काहीतरी घेऊया. काय
क्रॅब घेऊया नका खायला रात्री.
क्रॅब म्हणजे काय असते?
ये फंस गया सीएम।
खेकडा.
हे आलेलं आहे गोवन food. आपण चिकन चिली मागवलेलं ते आहे गोवन टाईप. आणि हे आहेत व्हीट रोटी, मैद्याची रोटी नाही आपण खात. हे आपण आता गोवन पदार्थ खाऊन बघूया कसं आहे. शब्द नाहीत. ज्या एरियात जायचं त्या एरियातलं खाणं खायचं. गोव्यात आले, गोव्यातलं खायला जबरदस्त वाटायला आले चव, एक नंबर. ही माणसं येडे आहेत गोव्याच्या खाण्याला नावं ठेवणारी. जेवढे आतापर्यंत टुरिस्ट प्लेस बघितल्यात मी, तिथं चिकन एवढं मोठं का असते मला काय समजलं नाही. आपण काश्मीरमध्ये बघितलं चिकन मोठं होतं, तिथं पण चिकनचा पीस मोठाच्या मोठा आहे. कुणाला माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुला जेवण एकदम झणझणीत पाहिजे होतं ना?
एक नंबर आहे.
झणझणीत आहे, झणझणीत कोल्हापुरी टाईप वाटायला लागले, एकदम तिखट मस्त.
चव खरं लय भारी आहे. Kolhapur सारखंच आहे झणझणीत, पण चव लय भारी आहे.
इथली एक पद्धत मला आवडली, इथं तुम्हाला हे शिजवण्याच्या अगोदर कुठलं घेऊ, किती साईजचं आहे आणि किती रुपये होणार हे सगळ्याबद्दल इन्फॉर्मेशन देऊन मग शिजवायला घेतलं जातं. हे आमच्या कॅमेरा वुमन चुकीचं केलं, स्वतःला सगळं बोनलेस वाढून घेतलं आणि माझ्यात सगळी हाडं होती.
मी नाही, मला मऊ आवडते.
ही नवरी असली.
तरी मला मऊ आवडत नाही अजिबात.
<laughs> तोंडातनं खरं गेलं. तर इथं तीन प्रकार आहेत. हे 500 वालं, हे 600 वालं, हे 700 वालं. आपण घेतलेलं आहे 600 वाले आणि सॅम्पल पण दिलं खायला आपलं. Thank you. आणि रोहित खोतनी एक व्हिडिओ टाकलेला ह्या बर्फीबद्दल स्कॅमच्या. तर ह्या दादांनी खरं काय ते सांगितलं, आतमध्ये रिकामा असते पण ॲक्च्युअलमध्ये 200 ग्रॅम येते आणि असे 200 ग्रॅमचे 5 डबे 200 रुपयाला. काय आलीस?
बघायला लागलोय, बघितलं म्हणून लगेच घेतलं.
आपल्या इथं म्हातबा रोडला सकाळपासून संध्याकाळपर्यंत गर्दी असते आणि इथं दिवसभर कोण नसते, रात्रीच गर्दी व्हायला चालू होते. सगळे क्लबच आहेत ना इथं फौजीनं. इथं कोया आहे, इथं मायामी आहे, केवढ्याच्या काय क्लब आहे. इथं स्मोकर स्टोअर पण आहे आणि share the love selfie point. काय आहे?
बघायचं ना बीच.
हे हुडका लागल्या. लपून छपून आलेलो आपण. आता चाललेलो आहे आपण परत हॉटेलवर. आपण बघितलं इथं भरपूर क्लब आहेत आणि दंगा धुडकूस आहे. ज्यांना पार्टी करायची चुल्ल मचलेली असतात त्यांनी इथं यायचं. आपण बघितलं बागा बीचवर किती क्लब आहेत आणि काय आहे. तर मी थोडीशी माहिती काढली. टिटोज मेन क्लब आहे तिथं आहे 2000 रुपये कपल एंट्री, स्टॅग एंट्री 2500 रुपये. आणि जे बाकीचे बघितले क्लब्स त्या क्लब्समध्ये 1000 रुपये कपल एंट्री आणि 1500 रुपये स्टॅग एंट्री आहे. त्या 1000 आणि 2000ची जी किंमत आहे त्यामध्ये तुम्हाला पूर्ण कव्हर मिळतो. म्हणजे तुम्ही त्यामध्ये ड्रिंक काही घ्यायचं असेल, मॉकटेल कॉकटेल, तर आतमध्ये घेऊ शकताय, पण खाण्यापिण्याचे पैसे तुम्हाला सेपरेट द्यायला लागतील. काजूची डील तेवढी मला चांगली वाटली. जेवण एक नंबर होतं. इथल्या म्हादवा रोडवर फिरून माझं पाय मांड्या अक्षरशः दुखा लागल्यात. आता मस्तपैकी ताणून देणार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि तसंच आपली गोव्याची जर्नी आहे, अजून थोडे दिवस असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा आपण पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय श्रीराम.